कुस्तीच करावी लागेल. आपण नावाजलेले पैलवान आहात. अभिजित भोसले पश्चिम महाराष्ट्रातला, पण या मराठवाड्याचं वैभव आहे तो दीपक. कुस्ती करा. कुस्त नावाच्या पारशी शब्दापासून कुस्ती उदयाला आली.
हे बा एक आदर्श व्यक्तिमत्व ॲडव्होकेटजी सारंगजी सर यांचा सन्मान प्राध्यापक तेजजी तिडके सर करणार आहे. आखाड्यावरती या साहेब. गावकऱ्यांच्या शुभहस्ते मानाचा सत्कार होणार आहे. न्याय देण्याचे काम करतात. शाबाश.
ओके.
कोण राहिले आणखी सत्कार करायचे?
हो, इकडे बघा महाराज, इकडं हो. ओके. तुमचीच तुमचीच चालूच आहे. बर.
सर्व पैलवान नोंद घ्या. जालिंदर आबा मुंडे रस्ता जाहीर करतात. आखाड्यात इथून पुढे एकही कुस्ती सुटणार नाही. बराच वेळ चाललेली कुस्ती पंचाच्या निर्णयानुसार निर्णय घेण्यात आलेला आहे. जाहिरातीवरच्या कुस्त्या चालू आहेत आता. बाळनाथ चौरे आणि अमान शेख दोन्ही पैलवान आले, कुस्ती लावून घ्या.
काय म्हणता?
दत्ता नागरगोजे कुस्ती चालू चालू आहे, चालू झालेत आता. विकासनामा इलेक्ट्रॉनिक मीडियाचे
हे पहा. विकास नामाच्या माध्यमातून
इथं उपस्थित झाले. या कुस्तीला सोन्याचे दिवस आणणारे पत्रकार आहेत. बोला.
विकास नामाच्या माध्यमातून कुस्ती दंगल घर बसल्या दिसणारा महाराष्ट्रामध्ये कुस्ती.
कुस्ती घराघरात पोहोचवण्याचं आणि बाळनाथ चौरे असे एक बघणार आहे कुस्ती होतकरू पैलवान आखाड्यावरती आलेले आहेत. जरा कुस्ती बघू दे होती. इकडे फुलमाळीला कब्जा घेण्यात या.
हरिओम हरिओम हरिओम.
अनिकेत अमर कदम, धनराज केंद्रे, साजन मुगे आखाड्यात जावा.
बोला ना. हरिओम हरिओम.
तिकडे बाळनाथ अमान लढायला लागले. समोर गर्दी असल्यावर काय असलं तरी का हात घेता येतो?
हरिओम.
अमर शेख.
हे मयूर, मध्ये फिर. मयूर, मध्ये फिरा. हा. बाळनाथ आणि परळीचा अमान शेख अशी कुस्ती लागली आहे. काही घडू शकते. पापण्या तेवढ्या भेटू नका. डोळ्याचं पारणं फिटायला लागले. पटावर पट चालू झालेला आहे. दोन ठकाठकांची कुस्ती लागली आहे. आज कोण कोणाला ठकवणार आहे ते पाहूया. हीच कुस्ती चांदापूरला झालेली आहे.
कोण होणार गोगरवाडी केसरी? ओहो, डबल महाराष्ट्र चॅम्पियन विष्णू भोसलेंचा पठ्ठा विजय झाला. दत्ता नागर विजय म्हणतात त्याला. वा, चांगल्यावरती चांगला विजय. 20%, 80% रक्कम आहे.
हरिओम हरिओम.
हे पहा, नेमलेल्या कुस्त्या 20%, 80% रक्कम.
लय गाठला कोपरा. घेतो घेतो सगळ्याचीच. हरिओम महाराज. हरिओम हरिओम.
वादळापूर्वीची शांतता आहे.
नाही.
डबल महाराज चॅम्पियन गणपत दादा मुंडे यांच्याकडून दत्ता नागरगोजेला 100 रुपयाचे बक्षीस.
चालू आहे,
चांगल्याचं कौतुक होत असते हो, ते करून घ्यावं लागत नाही.
बोला.
लखन बडे आणि सचिन शिर्के.
लखन बडे पहिला पुकार, सचिन शिर्के पहिला पुकार.
गिरीराज दुबे, दत्ता गोरे, दत्ता गोरे.